नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर इयत्ता दहावीला असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. बघा, दहावीची आता आपली घटक चाचणी सुरू होत आहे. तर घटक चाचणीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी आपण तयार केले 20 मार्काची. तर ही प्रश्नपत्रिका बघा, हिचा सराव करा, म्हणजे जेणेकरून तुमचा सराव होऊन जाईल. तुमच्या घटक चाचणीच्या सरावाच्या अनुषंगाने ही प्रश्नपत्रिका आहे. या प्रश्नपत्रिकेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. गणित भाग 1ची ही प्रश्नपत्रिका आहे. हिचं वैशिष्ट्य असं की या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही प्रश्न आपण घेतलेत ते आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना ऑलरेडी येऊन गेले होते, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नपत्रिकेची तयारी केली तर तुमची घटक चाचणीची पण तयारी होईल, तुमची सहामाहीची तयारी पण होईल आणि त्याचबरोबर तुमची वार्षिक परीक्षेची सुद्धा तयारी होणार आणि बोर्डाची पण. बघा, या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये 4 उपप्रश्न आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, बहुपर्यायी प्रश्न, 4 प्रश्न आहेत. तर हे 4 प्रश्न आहेत, बघून घ्या, तुम्ही याचा स्क्रीनशॉट वगैरे घेऊ शकता. त्याचबरोबर ही प्रश्नपत्रिका कशी डाउनलोड करायची, हिची PDF file जर हवी असेल तर ती आपल्या वेबसाईटवरती जाऊन आपण कशा प्रकारे ही PDF file download करू शकतो या विषयाच्या या प्रश्नपत्रिकेची. त्याचबरोबर इतर सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file आपल्या वेबसाईटवरती आहेत, त्या कशा डाउनलोड करायच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत हे प्रश्न तुम्ही बघू शकताय. दुसऱ्या प्रश्नामध्ये या ठिकाणी 4 उपप्रश्न आपल्याला दिसतात, 4 मार्कांचे. ओके, त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी दिसतात 4 प्रश्न, 4 पैकी 3 प्रश्न सोडवायचे आहेत, 2-2 मार्कांचे प्रश्न आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 3 पैकी 2 सोडवायचे आहेत, 6 मार्काला आहेत. ओके, 3-3 मार्काचे 2 प्रश्न. तर अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आहे. तर आता आपण काय करू, आपल्या वेबसाईटवरती जाऊयात आणि वेबसाईटवरती जाऊन बघूयात कशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आणि या प्रश्नपत्रिकेसोबत इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो ते आपण आता बघूयात. ओके, तर जाऊयात आपल्या वेबसाईटवरती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या PDF file हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला PDF file मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे 3 डॉट आहेत ना इथं, या 3 डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथे जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा 3 ऑप्शन आले, IMP notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या, तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायला मिळतील, तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.